आजच्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी समीर भैया यांचा माणिकराव आणि बकासूर ठरलेले आहे. भैया नमस्कार.
नमस्ते.
काय आज लय खुश दिसताय आज?
आज पब्लिकनं पळून 2 नंबर केला.
100% आज हा भागातलं मैदान आहे.
पब्लिक पण कडन जाम होतं, त्यामुळे खुश आहे हो. भागातलं म्हणजे आता थोडक्यात गावचंच मैदान म्हणल्यासारखं आहे का, तर माणिकराव बैल पळाय कुठे बी गेला की ही यात्रा कमिटी जी मित्र आहेत माझं सगळं, ते सगळी बैला बरोबर असतात.
बर बर. तरी भैया कसं नियोजन झालेलं? बरेच प्रेक्षकांची इच्छा होती की ही जोडी पळावी आणि तुम्ही आज इच्छा ती पूर्ण केली आणि तुमच्या चेहऱ्यावर पण समाधान वाटतं की ही जोडी पळाली.
आता काय झालं, बैल पळतो तेव्हापासून आता सगळ्या प्रेक्षकांची इच्छा होती आणि माझी पण इच्छा होती, सगळ्या बैलांच्या बरोबर बैल पळून नंबर करतोय, आणि बकासूर बरोबर एक वेळा पळायची होती, मग ती आज पूर्ण केली माणिकरावनं.
बर. फायनलला नशीब जरा नाही लागलं म्हणावं लागलं.
थोडंफार 19-20 झालं
मध्ये 3 किंवा 4 चौथ्या पाठीवर गाडी असती तर एक नंबर केला असता 100.
असते तर मग एक नंबर केला असता गाडी, का तर ती पण शेवटी गाडी नंबरचीच आहे हो.
बर. दादा, बरेच नामांकित नंदी असतात, प्रतिस्पर्धी असतात आपले, एकमेकास सोबत तुम्ही पहिरे पण असतात. काय ती सिच्युएशन असते, म्हणजे कशा पद्धतीने मनामध्ये काय चाललेलं, कारण बरेचसे नामांकित नंदी फायनलला होते.
माझं गाडी खाली जाताना चाललं होतं की 1-2 नंबर ओगलेवाडीच्या तेजात आणि आपल्या माणिकराव मध्येच होणार, हे मी जाताना ठरवूनच गेलो होतो.
फिक्स माहित होतं 100%. फायनलला ज्यावेळेस चिठ्ठ्या निघाल्या त्यावेळेस वाटलं का की बाबा लका कुठंतरी हे झालं, कारण पब्लिक भयान होती पब्लिक फायनल.
जरा म्हणलं होतं फायनल एक नंबर तास आल्यावर जरा म्हणलं आयला आपलं जरा बॅडलं काय आज, पण असू नये म्हणलं कडचा बैल आहे आपला, थोडा 19-20 मध्ये 2 नंबर झाला आपला,
हा बर. माणिकरावनं नाराज नाही केलं कधी तुम्हाला?
नाराज नाही केलं.
सलग मला वाटते चौथ्या मैदान एक सलग हॅट्रिक केलेली त्यांना एक नंबरची. आता चौथं मैदान सकाळीच आपलं बोलणं झालेलं, तुम्ही म्हणालेला फिक्स 1 किंवा 2 नंबर होणारच, काय सांगाल त्याबद्दल?
मी बोललो होतो तसं झालं आज, म्हणजे 1-2 नंबर गाड्यांचा या धरला होता मी सकाळपासून, ओगलेवाडीचा तेजा आणि लखन आणि आपला माणिकराव आणि बकासूर या दोनच गाड्या 1-2 नंबर करतील, पण आज तसंच झालं माझ्या नियोजनासारखं 1 नंबर तेजानं केला आणि 2 नंबर माणिक.
हा, आज एक प्रकारे घरचा साज पाहिला तुमचा, म्हणजे सचिन शेठ घरत आज स्वतः पण ते आलेले सकाळी. परत मी विचारतो, बोलणं झालं का तुमचं?
मी
<laughs>
शेटची माझी काय अजून चर्चा झाली नाही त्या गोष्टीवर, पण मी आज लई खुश आहे का तर शेटची लई इच्छा होती की माणिक आणि बकासूरची गाडी पळायला पाहिजे, शेटच्या नावचा घरचा साज पळाला, त्यात मी लई आनंदी आहे आज.
बर बर पळवाय बर. तरी दादा आता माणिकरावला तिकडं नेणार आहे का तुम्ही बिनजोडला वगैरे कसं काय?
आता शेट 4 दिवसामागे बोललो होतो मला की 28 तारखेचं मैदान झाल्यानंतर बैल खाली आणायची दोन्ही बकासूर माणिक म्हणून, पण अजून तर काही चर्चा झाली नाही.
बर बर. म्हणजे एकत्र पळवायचं निर्णय आहे का काय?
हा शेट म्हणले होते आपण घरचीच गाडी पळवू, काय आपली बैलच नंबरची पळतात मग दुसऱ्याचा कशाला पायरा करायचा, असं शेटचं मत असतंय. आणि शेटचं मत काय असतंय, शर्यत काय तर टॉपचीच काय.
भले महिन्यानं खेळायला लागून दे आणि बैल नंबरचाच ठेवायचा कायम, असं शेटचं मत असतं.
तरी दादा आपण सर्वसामान्य बैलगाडी मालक म्हटलं की एक प्रकारे मनामध्ये टेन्शन असते की बाबा आज बैल आपला गट पास होईल का, सेमी होईल का, फायनल होईल का. पण असा हिरा भेटलाय तुम्हाला की तुम्हाला काय टेन्शन नसतंय. अड्ड्यावर आले की बाबा गट तर फिक्स पास होतोच, सेमीला पण काय अडचण नाही. काय
आज मला फायनल जाताना लय वाईट वाटत होतं.
बर.
खाली पळायला बैल निघाला होता ना, तेव्हा मला वाटत होतं बैलाकडे बघून, त्या बैलाकडे बघूनच वाईट वाटत होतं खाली जाताना.
हा, का बरं म्हणजे काय काय?
म्हणजे एवढा मोठा आता म्हणजे महाराष्ट्राचा किंग बकासूर आहे आणि त्या बैलाबरोबर आपला बैल खाली पळायला जातोय आणि एवढं पब्लिक फॅन फॉलोअर्स आपल्या बैलामागे पळतोय, ह्याचं लय वाईट वाटत होतं मला.
हा,
का तर एवढा एवढा बैल आणि त्यानं आपल्याला कुठलं दिवस दाखवलं, जे बघायला मिळालं नाही ती भोगायला मिळाले या माणिकराव.
आज जवळपास नाही म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्र बघत होता की ही जोडी पाहिले आणि असं म्हणजे एक प्रकारचं आनंदाचं मनामध्ये क्षण ते साठवून ठेवलेत का?
आनंद आज इथं फाटीवरच व्यक्त केला, जेवढा साठवून ठेवला तेवढा. एक वर्ष झालं, एक वर्षात म्हणजे सारखी मनात जरा खंत होती की सगळी बैल बकासूर बरोबर पाहिल्यात आणि आपला माणिकसन बकासूर पळवलेली नाही गाडी अजून.
बर बर बर. हा,
मग एक दिवस पळवायचं, पण ते आज अमरापूरच्या मैदानावर योग आला, माणिकन बकासूर गाडी पळायचा.
त्या नंदीबद्दल काय सांगाल? म्हणजे महाराष्ट्रच गाजवलंय त्याने
त्या नंदीने तर काय बैलगाडी शर्तीवर आदिराज्यच गाजवलो बकासूरनं. म्हणजे चालू सीझन मध्ये जा घराघरात नाव आहे बकासूरचं.
आणि एक प्रकारे गावठी बैलांना जीवदान दिलंय ते त्याच बैलांना म्हणावं लागेल 100%.
गावठी असून तो एवढा पोहतोय म्हणजे त्याचं लय आभार आहे.
नादच नाही त्याचा. तरी दादा सर्व मित्र परिवार आलाय तुम्ही, त्यांची साथ कशी लाभली आज? म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येक अड्ड्यावर असतातच ते काय?
हे सगळी मुलं प्रत्येक मैदानावर असतात आणि शेवटी कसं मित्रांची साथ असल्याशिवाय तर इथपर्यंत पोहोचणार आहे का बैल?
बर.
एक दोन माणूस काय करणार हो शेवटी, बैल जरी पळत असला तरी.
हिंद केसरी होण्याचं स्वप्न आहे का आता?
आता एक वेळा काय पेडगावचा हिंद केसरी झाला गेल्या वर्षी, अजून आता ह्या वर्षी पण पेडगावचा एक नंबर करायची इच्छा आहे माझी.
हा, बर बर. पुढचं नियोजन कसं असणार आहे आपल्या माणिक?
पुढचा आता 5 तारखेला बैल सोनेरा केसरीला पळायला येणार आहे आणि पायरा पण टॉपचाच झालाय.
बर, कळू शकेल काय?
आज एक नंबर केलाय उगलेवाडी तेजानं.
बर बर.
तेजान माणिकरावची गाडी 5 तारखेला सोनेरा केसरीला पळणार आहे.
तेजान माणिकराव, मला वाटतं त्या दिवशी पण पडली ना ही जोडी एक वाटारला एक नंबर केला त्या दिवशी झालंय काय पायऱ्या कसं काय?
हा, वाठारला एक नंबर केला घ्या जोडीनं केला की. पायरा मागच्या 2-3 दिवसात झाला.
बर बर बर.
दादा म्हणले की एक नंबर आपल्याला सोनेरा केसरीला करायचा आहे आणि आपली ही गाडी एक नंबर पळतीया, ती गाडी आपण तिथं पळवू.
भैया तेजा पण तुमचा घरचाच बैल असल्यासारखं आहे, काय सांगाल त्या बैलाबद्दल, काय सांगाल? कारण दोघांची माणिकरावची आपले मूर्तीला आणि कीर्तिमान त्याचा पण तोच विषय, काय सांगाल त्याबद्दल?
तेजानं बी आज एक नंबर केला, त्याचा मला खूप अभिमान आहे, का तर तो पण आपल्या पायऱ्यातलाच बैल आहे आणि तो पण मूर्तीला आणि कीर्तिमान म्हणजे एकदम छोटा बैल आहे.
हा, बर.
त्याच्याकडे बघून असं वाटत नाही की तो एक नंबर करत असेल मैदानात.
आणि चौसा आहे मेन म्हणजे बैल.
हा, आणि आज त्यानं पण एक नंबर केला, त्यांचा पण पायरा टॉपचा होता.
मला खूप अभिमान आहे त्याच्या.
लखन सोबत बघेल का, हे बघायला भेटेल का आपल्याला माणिक?
बघू आता 5 तारखेनंतर काय नियोजन आहे पुढचं.
बर बर
तेव्हा करू पायरा.
चालतंय दादा, बऱ्याचशा अडचणीतून तुम्ही बाहेर आलेला आहात आणि प्रतिकूल परिस्थितीतून तुम्ही वर आला, त्यामुळे तुम्हाला ह्या जे सक्सेस आहे त्याची जाणीव आहे एक प्रकारे म्हणावं लागेल.
ते जाणीव ठेवलीच पाहिजे हो. कसं आहे, शेवटी आपण गेल्या 2 महिन्यात लय खडतर प्रवास काढलाय. का तर ज्या बैलांच्या बरोबर गाडी पळत होती त्या माणसाने जरी फोन केला तरी ती आपल्याला फसवत होती पायऱ्याला. आणि त्याच्या आधी सारखा माणिकराव घेऊन या, मग जिथं जाईल तिथं गाडी एक नंबर करत होती, तसली माणसं पण आपल्याला फसवत होती. पण काय काळ संघर्षाचा होता, एक महिना काढला संघर्षात, पण त्याच्यानंतर जे दिवस माणिकराव दाखवलेत, ज्यांनी बैल दिली नव्हती ती घरी जरी घरी येऊन बसतात आता बैल पायऱ्याला पाहिजे म्हणून.
मग देता का तुम्ही?
नाही, आपल्या आता अडचणी तिने मदत केली ना, मग आपण कसं करणार हो? शेवटी बैलगाडी क्षेत्र आहे, म्हणजे हे एक कुटुंबासारखंच आहे हो. एखाद्या माणसानं अडचणीत आपल्याला मदत केली तर त्या माणसाची मदत आपण केली पाहिजे. तर ती माणसं त्यांच्या अडचणीच्या टायमाला आपल्याला मदत घेतात आपली आणि नंतर आपल्याला मदत करतात, मग आपण कसं त्यांना बैल देणार सांगा.
चालतंय दादा, मुलाखत मी थांबवतो आणि असंच आपलं यश मिळालंय ते पुढे पण तुम्हाला मिळेल आणि असंच गुलालात राहील माणिक आपलं. काय म्हणते तुम्ही?